त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने आणि बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे आज कोजागिरी निमित्त एका भगवंताची चर्चा बैठक सुरू झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच आपली गुरु आई वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. तसेच या चर्चा बैठकीचे अध्यक्ष पचगरे काकाजी उपस्थित आहे, काकाजीला माझा नमस्कार. तसेच या चर्चा बैठकीचे उद्घाटक राजूभाऊ केने उपस्थित आहे, काकाजीला माझा नमस्कार. तसेच ह्या मंचकावर बाळूजी शेळके काकाजी उपस्थित आहे, काकाजीला माझा नमस्कार. तसेच नानाजी वाघमारे काकाजी उपस्थित आहे, काकाजीला माझा नमस्कार. तसेच माझ्या परिवाराचे मार्गदर्शक मानकर काकाजी उपस्थित आहे, काकाजीला माझा नमस्कार. तसेच संपूर्ण मंच मार्गदर्शक कार्यकर्ता काकाजी उपस्थित आहे, काकाजीला माझा नमस्कार. तसेच सर्व सेवक सेविका बालगोपाल सगळ्यांना माझा नमस्कार.
तसेच
मी पण ह्या मार्गात 2015मध्ये ह्या मार्गात मी जुळलो.
होमदेवजी गायकवाड स्टेजवर
आणि मार्गात याचे कारण म्हणजे आम्ही तिघं भाऊ आणि आम्हाला व्यसन नव्हतं, पण ह्या मार्गात याचे कारण आमच्या ट्रान्सपोर्टिंगचं काम होतं आणि आमच्याकडे 12-13 गाड्या होत्या आणि गाड्या असताना आणि आम्हाला व्यसन नसतानाही ह्या मार्गात यायला लागलं.
होमदेवजी
येण्याचे कारण 2015मध्ये अशाच वेळी दसऱ्याच्या वेळी कमीत कमी आमच्या 7 ते 8 गाड्या ॲक्सिडेंट झाल्या आणि माझ्या गाड्या पूर्ण संत्र मार्केटमधून केळावर आणि कच्च्या मालावर चालत होत्या. आणि त्यानंतर ब्रिटेनचं काम होतं माझ्याकडे रायपूरचं. आता 2015मध्ये 2 महिन्यात इतकं नुकसान झालं की कमीत कमी 8 ते 9 गाड्या गॅरेजमध्ये होत्या आणि कंडक्टर अधिक ड्रायव्हरही मरण पावले होते. तर त्या टायमात अशी परिस्थिती बिकट झालेली होती का आता कसं करायचं. पण आमचे चुलत मामे नाऱ्यातले चौधरी अनिलजी चौधरी ते आहे आता ह्या कार्यक्रमात, त्यांच्या माध्यमातून आम्ही ह्या मार्गाची रूपरेखा माहीत पडली आणि त्यांना ह्या मार्गाकडे कार्यकर्त्याकडे आम्हाला नेलं. नेल्याच्या नंतर त्याने सांगितलं की ह्या मार्गात मरणं पडते. आता दुःख होतं, दुःख असताना आम्ही सगळ्यांना होच म्हटलं, हो काकाजी असंही मरत आहोत आणि आता परेशानी आली आहे तर मरायचंच आहे. मार्गदर्शकाच्या शब्दावर त्या टायमात आम्हाला ज्याच्या माध्यमातून आम्ही मार्गदर्शक कार्यकर्त्याच्या घरी गेलो तर कार्यकर्त्यांना फक्त हेच विचारलं नाही का तुम्ही कोणत्या समाजाच्या आणि तुमच्याकडे पैसे किती आहे, काहीच नाही विचारता त्यांना फक्त एकच ह्या मार्गात मला विचारलं का तुमच्यावर दुःख कोणतं आहे. मी म्हटलं काकाजी असं असं आमचं चालत होतं आणि अशा कारणास ह्या 1-2 महिन्यामध्ये पूर्ण आमचं 8-10 गाड्या ॲक्सिडेंट झाल्या.
त्यांना म्हटलं, ह्या मार्ग मराचा आहे, आता तुम्ही कसं करता? काकाजी, मराचं तर आम्ही असंही मरत आहोत, असंही मरू, पण ह्या मार्गात नियम दिलेले आहे, माझ्या बाबाचे नियम आहे. एक कार्यकर्त्याने म्हटलं मला. मी म्हटलं, काकाजी, जे काही ह्या मार्गाचे नियम आहे ते पूर्ण पूर्ण पाळायचे प्रयत्न करीन. बस ह्या शब्द काकाजीने म्हटलं का प्रयत्न करायचं आणि आपल्याला पाळायचे आहे नियम. त्यांना सांगितलं का ज्या तुम्ही पहिले साफसफाई करून घ्या आणि 3 दिवसाचे आम्हाला माफीचे कार्य दिले. पहा, त्या माफीच्या कार्यामध्येच जे काही म्हणजे परेशानी आणि जे काही शून्य झालं होतं काम, त्या पहिल्या दिवशी ज्योत लावल्यामध्ये फरक पडला. म्हणजे मी ह्या मार्गात जुळलो 2015मध्ये, माझ्याकडे 13 गाड्या असताना मी नुकसानमध्ये झालो आणि कमीत कमी 1 ते 1.5 करोड रुपयाचे नुकसान झाल्याच्या नंतरही ह्या मार्गात आल्याच्या नंतर मार्गदर्शकाच्या शब्दावर, कार्यकर्त्याच्या शब्दावर आराम. आणि मला नाही निवासस्थान माहीत, नाही मंडळ माहीत, नाही मौदा आश्रम माहीत. मला फक्त मार्गदर्शकाचे घर माझ्या चुलत माम्या अनिल चौधरीच्या माध्यमातून कार्यकर्त्याचे घर माहीत झालं आणि त्यानं शब्द दिले. त्या शब्दावर आज 10 वर्षे मार्गात झाले. मला जे गेलेलं धन पुन्हा परत मिळालं आणि जे माझी लायकी नव्हती ते माझ्या भगवंताने बाबानं दिलं. म्हणजे आज गाड्या 13 गाड्या नसतानाही आज मी हे जे गट्टू जे फुटपाथवर लागते यांची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी टाकूनही आज 15 लेबर कंपनीत काम करते. हे कोणाची पुण्याई? हे माझी बाबाची पुण्याई आहे. कारण की मी पूर्ण शून्य झालो होतो. मी 1.5 करोड रुपया 2015मध्ये बर्बाद झालो. त्यानंतर मला कोणतंच व्यसन नव्हतं. आम्ही तिघं भाऊ असताना कोणतंच व्यसन नव्हतं, पण मी पूर्ण पूर्ण बर्बाद झालो होतो. पण माझ्या बाबांनी जे गेलेलं धन 2 पटीनं मला रिटर्न दिलं. कारण की ह्या मार्गात नियम आहे बाबाचे आणि मार्गात कार्यकर्त्याचे शब्द आहे. म्हणून सेवकांना हेच विनंती आहे का मार्गदर्शक कार्यकर्त्याचे शब्द आणि बाबाच्या नियमात अगर जो चालला त्याला पायाले काटाही रुतणार नाही. हे बाबाचे शब्द खरे आहे. म्हणून सेवकांना हात जोडून विनंती आहे का जे काही बाबांना नियम दिलेले आहे त्या नियमावर चालायचे प्रयत्न तुम्ही पण करा, मी पण करेन.